नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सिंधुताई सपकाळ या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. ईश्वराने ही सृष्टी निर्माण केली आणि आपल्या अस्तित्वाचा प्रत्यय यावा म्हणून आईची निर्मिती केली. रस्त्यावर कुठेही असहाय्य अवस्थेत पडलेल्या मुलांना मातृत्वाच्या पदराखाली घेऊन माया लावणारी विदर्भ कन्या सिंधुताई सपकाळ या अनाथांची माय म्हणूनच ओळखल्या जातात. विदर्भातील वर्धा जिल्ह्यामधील पिंपरी येथील खेड्यात एका अतिसामान्य कुटुंबात 14 नोव्हेंबर 1947 रोजी त्यांचा जन्म झाला. मराठी चौथीपर्यंत शिक्षण झालेलं असलं तरी त्यांची वाचनाची गती विलक्षण. छोटे चुटके, गीत, कविता, शेर यातून त्या विचारमंचावर बसून दोनच मिनिटात श्रोत्यांच्या मनाचा ताबा घेतात. ते अनाथांच्या मदतीसाठी, तेही स्वतःचा पदर पसरून. अशा नकोशा अनाथ मुलांचा सांभाळ करणे, त्यांच्यावर चांगले संस्कार करणे, त्यांचे पुनरुत्थान करणे सोपे नव्हते. त्यांना शिक्षण देऊन नोकरी कामाला लावून एक चांगला नागरिक बनण्याचे शिवधनुष्य सिंधुताईंनी उचलले. वयाच्या 11व्या वर्षी त्या साठेच्या सपकाळ झाल्या. पोटात अंकुर वाढत असताना पती श्रीहरीने त्यांच्या चारित्र्याबद्दल संशय घेऊन त्यांना घरातून हाकलून दिले. माहेरही त्यांना पारखे झाले. तेव्हा एका गोठ्यात त्यांनी एका कन्येला जन्म दिला. अनेक खडतर प्रसंगांना तोंड देत असताना एकदा तर आत्महत्येचाही माघारी आपल्या बाळाचे काय? बाळाच्या रडण्यानं त्या भानावर आल्या. सिंधुताईमधील आई नव्यानं जन्माला आली. आदिवासी, वनवासी यांच्या व्यथावेदनांसोबत माई असंख्य अनाथ मुलांची आई झाली. आईच्या ममतेने त्यांना हृदयाशी घेतलं. अनाथ मुलामुलींना हक्काचे घर आणि आई दोन्ही मिळवून देण्याचे जगावेगळे काम त्यांनी केले. काही मुले उकिरड्यावर सापडलेली, काही मुलांच्या आईवडिलांचा पत्ता नाही, काही रेल्वे, ST स्थानकावर सापडलेली. त्यांच्यापुढे पोटाची खळगी भरण्यासाठी भीक मागण्याशिवाय पर्याय नसणारी, शिक्षण तर खूपच दूरच. अशांना जवळ करून व्याख्यान देऊन मिळणाऱ्या मानधनातून, लोकवर्गणीतून माईंनी त्यांचा सांभाळ केला. मुले मोठी झाल्यावर, उद्योगधंदा करायला लागल्यावर त्यांची योग्य वेळी विवाह करून देऊन त्यांचे संसारही त्या थाटून देतात. 1990 साली मी वनवासी हे सिंधुताईंचे आत्मचरित्र प्रसिद्ध झाले आहे. सावित्रीबाई फुले यांना देखील समाजात अपेक्षित बदल करताना अनेक यातना सहन कराव्या लागल्या होत्या. अगदी तशाच यातना सिंधुताईंनी सोसल्या. युती सरकारने त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना सावित्रीबाई फुले पुरस्कार देऊन गौरविले. याशिवाय 273 राष्ट्रीय आणि काही आंतरराष्ट्रीय सन्मानही त्यांना मिळालेले आहेत. सिंधू नदी जीवनदान देणारी, अनेकांचे मातृत्वपद मनापासून स्वीकारणारी, अनाथांना सनाथ करणारी, आपले नाव सार्थ ठरवणारी माय.